तर कालच्या बिग बॉसच्या भागात आपल्याला जे काही बघायला मिळालं त्यानंतर सोशल मीडियावरती विविध प्रतिक्रिया उमटताना दिसत आहेत. जान्हवी किल्लेकरने ज्या प्रकारे पॅडी कांबळे यांना जोकर म्हणून तसंच त्यांच्या कारकिर्दीबद्दल जे काही बोलून त्यांना हिनवलंय त्याबद्दल आता सोशल मीडियावरून वेगवेगळ्या प्रतिक्रिया उमटत आहेत. आता त्याचवरती जान्हवीचा नवरा म्हणजेच किरण किल्लेकर यांनी जान्हवीच्या समर्थनार्थ एक पोस्ट शेअर केली आहे. तर या पोस्टमध्ये काय म्हणतायत हे जाणून घेऊया. तर ते असं म्हणतायत की जान्हवीने जे शब्द वापरले ते चुकीचे होते. एखाद्याच्या करिअरबद्दल बोलणं योग्य नाही, पण जेव्हा हे घडलं तेव्हा ते क्षण तसे असल्यामुळे ती रागाच्या प्रवाहात बोलून गेली. याचा अर्थ असा नाही की ती बरोबर आहे, ती नक्कीच चुकली आहे. बिग बॉसचं घर साधं घर नाही, तिथे आलेली लोक पॉझिटिव्ह असतील असं पण नाही आणि प्रत्येकजण निगेटिव्ह आहेत असंही नाही. तिथे गेल्यानंतर लोक बदलतात, त्यांचे वागण्याची पद्धत बदलते. याच्याशी त्यांच्या पर्सनल आयुष्याशी काहीही घेणं देणं नाही. लोकांनी उगाच अर्थाचा अनर्थ करू नये. जान्हवी रागात बोलते म्हणून ती चुकीची, बाकी जे सदस्य बोलतात ते सगळे बरोबर. जेव्हा धनंजय बोलतो वर्षाताईंबद्दल की मी या बाईचा एक दिवस पान उतारा करीन, अंकिता बोलते हिच्यामध्येच खूप खोडी आहे, अशी सासू मला नको. तेव्हा पंढरीनाथ बोलतात कॅमेरा आपल्याकडे आहे, बोलू नका. तेव्हा कुठे गेले आदर्श? तेव्हा वर्षाताई सिनियर नव्हत्या म्हणजे. जर जान्हवी बोलली तेव्हा आदर्श चुकीचे शब्द लोकांना दिसले, पण तिने नंतर वर्षाताईंची माफी मागून त्यांची सेवा करते, ते फक्त फुटेजसाठीच असतात असं लोकांचं मत आहे. जरा नीट बघा, 24 तासांच्या प्रवाहात काय काय घडतं आपल्याला याची माहिती नसते आणि एक तासात आपल्यापर्यंत पुरवली जाते. त्यातून कोण वाईट कोण चांगलं हे लोकांनी ठरवू नका. बिग बॉसच खेळ चालू असताना कोण काय करतं, कसं उत्तर देतं आणि का देतं याचा पण विचार करा. बस बोलायला खूप आहे पण जास्त बोलणं मला योग्य वाटत नाही, कारण लोक माझ्या विषयाला आता आगेसारखं पसरवतील आणि काहीतरी चुका काढतील. त्या सगळ्यांना मी शुभेच्छा देतो आणि जे आम्हाला समजतील त्यांना मी धन्यवाद देतो. मी जान्हवीसाठी एवढंच म्हणेन, तू थोडंसं रागावर कंट्रोल कर आणि हळूहळू पुढे जा. आम्ही आहोत तुझ्या सपोर्टसाठी. Kiran Killekar #ISupportJanhvi. तर किरण किल्लेकर म्हणजेच जान्हवीच्या मिस्टरांनी म्हणजेच त्यांच्या हजबंडनी ही पोस्ट शेअर केली आहे. आता या एकंदरीत पोस्टवरून तुमचं काय म्हणणं आहे ते कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी stay tune with Marathi Chaska.